नमस्कार, प्रतीक्षा रेसिपीजमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला जेवणामध्ये तोंडी लावण्यासाठी किंवा साईड डिश म्हणून मस्त अशी रेसिपी दाखवणार आहे. तर ही मिरची फ्राय किंवा bharli mirchi अगदी 10 मिनिटांमध्ये बनवून तयार झाली आहे. हलकीशी मसालेदार आणि छान चटपटीत बनवून तयार होते. रेसिपी बनवायला अतिशय सोपी आहे, साधी आहे. वरण भाताबरोबर अप्रतिम असं कॉम्बिनेशन आहे किंवा भाजीला काही नाही आहे तर तुम्ही नुसती ही मिरची फ्रायसुद्धा बनवू शकता. ज्यांना मस्त झणझणीत तिखट आवडतं त्यांच्यासाठी मस्त ऑप्शन आहे. रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे बघा, साधारण 10-12 मिरच्या घेतल्या, पावशेर आहे. तर ह्या मिरच्या हलक्याशा पोपटी रंगाच्या आहे, जास्त तिखट नाही आहे, कमी तिखटाच्या इथे मी मिरच्या घेतल्या. आता ह्या मिरच्या स्वच्छ 2 पाण्याने धुवून आणि कोरड्या करून घेतल्यात. यामध्ये मी अशी मधोमध चीर देऊन घेतली आहे. इथे तुम्हाला मिरचीचा गर आणि बियाचा भाग दिसत असेल तर तो मी काढणार नाही आहे, कारण तो सुद्धा छान चवदार लागतो. ह्याच कंपेअरमध्ये ह्या अशा बारीकसर मिरच्यासुद्धा तुम्ही ही चटपटीत मिरची फ्राय बनवण्यासाठी घेऊ शकता. पण यामध्ये जर मसाला भरता येत नसेल ना तर मिरचीला मधोमध 2 भाग डायरेक्ट तुकडे करून तुम्ही हे मसाल्यामध्ये फ्राय करून घेतले तरीसुद्धा चालेल. तर इथे बघा, आता आपण मसाला तयार करतोय. त्याकरताना मी 3 चमचे बेसन पीठ अगोदर पॅनमध्ये हलकंसं भाजून घेतलेलं आहे. यामध्ये आता छान काश्मीरी लाल तिखट घातलेलं आहे, जी की रंगाला लाल आहे आणि तिखट कमी आहे. अर्धा चमचा हळद, 2 मोठे चमचे धनेपूड, अर्धा चमचा गरम मसाला, चवीपुरतं मीठ घातलंय आणि त्यानंतर इथे मी शेंगदाण्याचं कूट घालते. तर साधारण 4 ते 5 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे. छान आता मिक्स करून इथे मसाला तयार करून घेतलेला आहे. आता छान मसाल्याला बाइंडिंग येण्याकरता यामध्ये मी तेल घातलेलं आहे. तर 1 चमचा तेल घालून छान मसाल्यामध्ये मिक्स करून घेते. तेल घातल्यामुळे ना मसाल्याला छान बाइंडिंग आली आणि रंगसुद्धा अगदी सुरेख आलेला आहे. मसाला इथे मिरचीमध्ये स्टफ करण्यासाठी तयार झालेला आहे. एक एक मिरची घेऊन आतमध्ये मावेल तितपत मसाला मी यामध्ये टाकून घेणार आहे. तर सर्व मिरच्या अशाच मसाला भरून इथे मी तयार करून घेतलेला आहे. शिल्लक मसाला आपण ह्याच मिरचीसाठी वापरणार आहोत. तर इथे बघा, सर्व मिरच्या स्टफ होऊन तयार आहे. आता ह्या आपल्याला तेलामध्ये फ्राय करायच्या आहेत. तर साधारण 2 चमचे मोठे इथे मी तेल घातलेलं आहे पॅनमध्ये. शक्यतो पसरट भांडं असेल ना तर त्यामध्ये मस्तपैकी मिरच्या फ्राय होतात. कडकडीत मोहरी आणि जिऱ्याची फोडणी दिलेली आहे. 2 चिमूट हिंगसुद्धा घातलाय. छान इथे फोडणी खमंग बसली की यावर आपण एक एक मिरची ठेवून छान फ्राय करून घेणार आहोत. मिरची उलटपलट करत राहायची म्हणजे दोन्ही बाजूनी छान फ्राय होईल. ज्या वेळेला मिरची दोन्ही बाजूनी किंवा एक एक बाजूनी छान फ्राय झाली की लगेच यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे, म्हणजे आतला मसाला किंवा मिरचीसुद्धा हलकीशी शिजल्या गेली पाहिजे, ती वातड व्हायला नको. अधूनमधून झाकण काढून एकदा अशी मिरची हलवून घ्यायची, म्हणजे पॅनला लागणार नाही किंवा जळणार नाही मसाला. थोडीशी उलटपलट करून घेतली, पुन्हा एका 2 मिनिटासाठी झाकण ठेवून घेते. साधारण एक 4-5 मिनिटासाठी मध्यम आचेवर ही मिरची मी इथे वाफवून घेतली, म्हणजे मसालासुद्धा छानपैकी वाफवला जाईल.
शिल्लक मसाला मी टाकून घेतलेला आहे आणि तो सुद्धा छान परतवून घेते, म्हणजे कच्चा बिलकुल राहणार नाही. आणि इथे आता मसाला मिरची किंवा मिरची फ्राय आपला बनवून तयार झालेला आहे. मिरची जर अति तिखट असेल किंवा छान चटपटीत चव येण्याकरता वरतून असा लिंबाचा रस पिळून घ्यायचा. खूप मस्त अशी ही मिरची फ्राय बनवून तयार होते. अगदी शेवटी यावर कोथिंबीर टाकलेली आहे आणि तयार आहे चटपटीत अशी मसालेदार मिरची. तोंडी लावणं म्हणून किंवा भाजी म्हणून सुद्धा ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा. केल्यानंतर कशी झाली हे कमेंट करून कळवायला विसरू नका. तसेच रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशीच एका छानशा मस्त नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.